आजच्या गुणगौरव सोहळ्यासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले गृहराज्यमंत्री आदरणीय योगेश दादा कदम, त्यांच्या पुढाकारानं हा कार्यक्रम होतोय, ते आमच्या सर्वांचेच मित्र, माजी नगरसेवक आणि भावी नगरसेवक I am Ameyji Ghole, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर, मोठ्या संख्येनं उपस्थित सर्व विद्यार्थी, पालक, बंधू आणि भगिनी, मी सगळ्या विद्यार्थ्यांचं मनापासून कौतुक करतो की तुम्ही सगळे सत्काराला पात्र झाला. आता मला अमेयजी सांगत होते की एका विद्यार्थ्याला, विद्यार्थिनीला 98.80% मार्क पडलेले आहेत. माझे 10वी आणि 12वीचे एकत्र केलं तर एवढे झाले नव्हते. म्हणजे मी काय फारच ढ होतो अशातला भाग नाही आणि शिक्षणात काही जमलं नाही म्हणून राजकारणात आलो अशातला पण भाग नाही. पण मला वाटतं की 98%, 99%, काही मुलांना तर 100% मार्क्स पडत आहेत. मला त्यांच्या पालकांचं पण मनापासून कौतुक केलं पाहिजे. मला आठवतं, आम्ही 10वी 12वी कदाचित 25-30 वर्षापूर्वी केली, ते पालकांची इच्छा अशी असायची की वडील जे करतायत तेच मुलांना केलं पाहिजे. वडील जर डॉक्टर असतील तर मुलांना देखील डॉक्टर झालं पाहिजे. वडील कॉन्ट्रॅक्टर असतील तर माझ्या घरामध्ये कॉन्ट्रॅक्टर हा व्यवसाय होता. माझ्या वडिलांची इच्छा स्वाभाविक होती की मी सिव्हिल इंजिनियर व्हावं आणि मी ठेकेदारी या व्यवसायामध्ये यावं. परंतु जसा काळ बदलला तसे पालक देखील बदलले आणि पालकांच्या इच्छा बाजूला ठेवून मुलांच्या इच्छा काय या सांभाळण्यामध्ये पालकांचा कल हा अमेयजी आपल्याला वाढलेला दिसतो. आणि मला असं वाटतं की त्याच्यामुळंच मुलं फ्रीली अभ्यास करतात. पालकांनी शिक्षकांवर जो टाकलेला विश्वास आहे त्याच्यामुळे विद्यार्थी देखील शिक्षकांकडनं चांगलं ज्ञान अवगत करतात आणि स्वतः घरी आल्यानंतर मेहनत घेतात, पालक त्यांच्यावर मेहनत घेतात. म्हणूनच विद्यार्थी 98, 99, 100% मार्क्स मिळवू शकतात. भविष्यामध्ये तुम्हाला भारताचं सुज्ञ नागरिक होत असताना काही आदर्श डोळ्यासमोर ठेवायचे आहे. शेवटी प्रत्येकानं कुठचा आदर्श डोळ्यासमोर ठेवा हा त्याचा वैयक्तिक भाग आहे. परंतु एक महिन्यापूर्वीची घटना मी आपल्याला सांगेन की ज्यावेळी भारतानं पाकिस्तानला अद्दल घडवली आणि भारतानं पाकिस्तानला अद्दल कशी घडवली ही जगाला सांगणाऱ्या कोण होत्या? आमच्या दोन महिला भगिनी होत्या, एक सोफिया कुरेशी आणि दुसरी सिंग.
मला विद्यार्थ्यांना हीच विनंती करायची आहे, भाषण करणं फार सोपं आहे हे मला पण माहिती आहे. तुम्ही मला विचाराल हे मोठमोठं भाषण करतोस मग तू सैन्यात का गेला नाहीस, हे पण मला माहिती आहे. पण शेवटी आदर्श घेण्याच्या ज्या पद्धती बदलत असतात त्यावेळी असे अनेक आदर्श आपल्या डोळ्यासमोर येतात की ज्यांचा वापर आपण आयडॉल म्हणून केला पाहिजे. आज देखील जरी बातम्या आपण बघितल्या, इराण इस्रायल असेल किंवा इराणवर केलेला अमेरिकेनं हल्ला असेल, त्या सगळ्या गोष्टी आपल्या डोळ्यासमोर असताना आपला देश आहे त्याच्यापेक्षा सक्षम करणं, आपल्या भारत देशातल्या प्रत्येक मुलामध्ये राष्ट्रभक्ती जागृत करणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि म्हणून तुमचं कौतुक करत असताना तुम्हाला विनंती देखील करेन, शिक्षणानंतर परदेशामध्ये जाण्याची प्रथा फार मोठ्या पद्धतीने वाढते, पण परदेशामध्ये गेल्यानंतर आपल्या देशाला देखील विसरायचं नसतं आणि आपण ज्या शाळेतनं शिकलोय त्या शाळेला देखील विसरायचं नसतं. हा आदर्श जर तुम्ही डोळ्यासमोर ठेवला तर तुम्ही आदर्श विद्यार्थी, आदर्श नागरिक बनायला वेळ लागणार नाही. मी एक छोटंसं उदाहरण देतो. मी आणि योगेश दादा रत्नागिरी जिल्ह्यातनं येतो. आम्ही रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आम्ही दोघांनी मिळून एक उपक्रम सुरू केला. रत्नागिरी जिल्ह्यातल्या जिल्हा परिषदेच्या आणि नगरपालिकेच्या शाळांमधल्या आम्ही जी 30,000 विद्यार्थ्यांची आम्ही दरवर्षी टॅलेंट सर्च एक्झाम घेतो आणि ती टॅलेंट सर्च एक्झाम सायन्सची असते. ती टॅलेंट सर्च एक्झाम घेतल्यानंतर त्यातनं 3,000 विद्यार्थी आम्ही निवडतो, त्यांची परत एक्झाम घेतो, त्याच्यातनं आम्ही 500 विद्यार्थी निवडतो, त्याच्यातनं आम्ही 100 विद्यार्थी निवडतो आणि पुन्हा एकदा 100 विद्यार्थ्यांची परीक्षा घेतो. त्या 100 विद्यार्थ्यांपैकी 22 विद्यार्थी पहिले आलेले आम्ही नासाला पाठवतो आणि उरलेले जे विद्यार्थी आहेत ते इस्रोला जातात. त्यामागची आमची सगळ्यांची संकल्पना काय, तर आपण APJ Abdul Kalam साहेबांचं नाव घेतो. मग आमच्या या उपक्रमातनं एक तरी APJ Abdul Kalam जर तयार झाला तर आम्ही खऱ्या अर्थानं DPSC चे मेंबर म्हणून सदस्य तिथं होतो किंवा मेंबर तिथं होतो आणि ते सार्थकी लागलं असं समजणारे आम्ही दोघेही पदाधिकारी आहोत, कार्यकर्ते आहोत. अमेयजी, तुम्हाला देखील मी विनंती करेन की अशा पद्धतीचे उपक्रम शिवसेना तर राबवतेच, परंतु जो उपक्रम आम्ही ग्रामीण भागामध्ये राबवलाय तो जर तुम्ही मुंबईसारख्या ठिकाणी राबवला तर लवकरात लवकर मुलांचा, ज्याला आपण IQ level म्हणतो, ती शहरामधल्या मुलांची अतिशय वाढलेली आपल्याला दिसते, चांगली दिसते. म्हणून या उपक्रमांना प्रतिसाद शहरामध्ये चांगला मिळेल. तुम्ही तर नगरसेवक होणारच आहात, त्याच्याबद्दल काय तरी मात्र शंका नाही, ती काड्या दगडावरची रेघ आहे. योगेशजींनी सांगितलं त्याला देखील माझा पाठिंबा आहे, त्याची चिंता करण्याची काय आवश्यकता नाही. पण हे सगळं करत असताना आपण सगळ्यांनी मिळून विद्यार्थ्यांप्रती काही देणं लागतं म्हणून काहीतरी काम करणं, काम उभं करण्याची आवश्यकता आहे. आणि हे करत असताना अतिशय योगेशजींनी एक मुद्दा महत्वाचा मांडला, तो म्हणजे 10वी 12वी नंतर पुढे काय.
परत 10वी 12वी नंतर पुढे काय आहे आम्ही सांगितल्यानंतर, आपण सांगितल्यानंतर त्यांनी तर केलं तर त्याच्या पुढे काय, हे देखील मार्गदर्शन मुंबईच्या विद्यार्थ्यांना करणं हे अत्यावश्यक आहे. कोकणवासी या मुंबईमध्ये फार मोठ्या संख्येनं राहतात, नोकरीसाठी राहतात, धंदा उद्योगासाठी राहतात. त्यांना देखील मला एक विनंती करायची की कोण आपल्यासाठी चांगलं काम करतंय याची नोंद आपण सगळ्यांनी मिळून ठेवली पाहिजे. आणि हा जर नंबर काढायचा या प्रभागामध्ये आपण जर निर्णय घेतला तर अमेय घोलेशिवाय पर्याय नाही हे देखील मला माहिती आहे. म्हणून त्यांच्या कार्याचं मनपूर्वक मी कौतुक करतो, त्यांच्या भविष्यातल्या राजकीय वाटचालीला देखील शुभेच्छा देतो. आणि जाता जाता एकच उदाहरण देतो. 2014 आणि 15ला मी या राज्याचा राज्यमंत्री होतो, नगर विकास खात्याचा राज्यमंत्री होतो. आणि या शिवाजी मंदिरला एक अमेयजी कार्यक्रम होता. या कार्यक्रमाला माझ्यासोबत किंवा माझ्यासोबत असं म्हणून उपयोग नाही, त्याच्यासोबत मंगेश म्हैसकर सोबत मी उपस्थित होतो. मंगेश म्हैसकर हा माझ्या 10वीच्या वेळी एक मुंबईमध्ये झोपडपट्टीत राहणारा मुलगा त्यावेळेचे 96% घेऊन महाराष्ट्रामध्ये पहिला आला होता. त्यावेळेचे 96 म्हणजे यावेळेचे 125% असतील कदाचित, बरोबर ना? ते काहीतरी MCQ BMCQ भरपूर काय काय आलेलं आहे. हा, या सगळ्या गोष्टी आल्या. मी त्याला एक प्रश्न विचारला की सध्या तू उद्योग काय करतोस? त्यानं मला सांगितलेला एक महत्वाचा आदर्श आपण जर डोळ्यासमोर ठेवला तर आपण खऱ्या अर्थानं भारताचे सुदृढ नागरिक बनू शकतो. त्याने मला सांगितलं की मला जे अमेरिकेमध्ये पॅकेज आहे ते फार मोठं पॅकेज आहे, पण त्यांच्याबरोबर अग्रीमेंट करत असताना मी जानेवारी आणि फेब्रुवारीची सुट्टी मागून घेतलेली आहे. या सुट्टीमध्ये तो काय करतो दरवर्षी, तर पुन्हा भारतामध्ये येतो आणि ज्यांना 35% मिळण्याची वानवा आहे त्यांना 35% विद्यार्थ्यांना मिळण्यासाठी प्रयत्न करतो. काही लोकांना 50% पाहिजे असतात, त्यांना त्यांच्या 50% प्रयत्न करतो. काही लोकांना 75%ची आवश्यकता असते, त्यांच्या 75%च्या मार्कासाठी तो प्रयत्न करतो. आणि काही लोकांना मेरिटमध्ये आणण्याचा प्रयत्न करतो. पण ही सगळीच्या सगळी मुलं ही झोपडपट्टी दिसली असतात, याची नोंद आपण घेतली पाहिजे. जर एक मुलगा स्वतःच्या मेरिटवर 96% मार्क मिळवतो, अमेरिकेला जातो, अमेरिकेच्या लोकांना स्वतःची कंडिशन टाकतो आणि पुन्हा एकदा आपल्या देशामध्ये येऊन आपल्या देशाची सेवा करतो, हा आदर्श जर विद्यार्थ्यांनी घेतला तर मला असं वाटतं की तुम्ही देखील आदर्श विद्यार्थी बनू शकता. आणि म्हणून सगळ्याच विद्यार्थ्यांचं चांगले चांगले मार्क्स मिळवले, किंबहुना दहावीत माझ्यापेक्षा जास्त मार्क तुम्ही सगळ्यांनी मिळवले, त्याबद्दल तुमचं कौतुक करतो आणि भविष्याच्या शैक्षणिक वाटचालीमध्ये तुम्हाला काही कमी पडणार नाही या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सावंत सर. तर प्रथम आपण काही कारणास्तव 2024चा गुणगौरव आपण.